आजची गोड बातमी मित्रांनो, मुंबई डोंबिवलीमध्ये हा नवरा मुलगा आहे आणि त्याला एक 12 वर्षाचा मुलगा आहे. त्या नवरा मुलास 12 वर्षाचा मुलगा आहे आणि हा माणूस हमाली करतो आहे, हमाली करून आपलं घर चालवतो आहे. तर या मुलासाठी वधू पाहिजे, प्रामाणिकपणे संसार करणारी वधू पाहिजे. त्याच्या बाबतीत काय झालं आहे की त्याची बायको त्याला सोडून निघून गेली. निघून गेली म्हणजे लिगली घटस्फोट केले त्यांनी, त्याला अर्ध्यावर टाकून निघून गेली. मुलाला पण त्याच्याचसोबत ठेवलं आणि निघून गेली. तिचं प्रेम होतं असं त्याचं म्हणणं आहे, मला माहीत नाही. फक्त विषय कसा आहे की आता हा जो छोटा मुलगा आहे त्याचं ओढाताण होते, म्हणजे कसं त्याला स्कूलमध्ये पाठवणे किंवा काय सगळी ओढाताण होते आणि कामावर पण म्हणजे वेळेवर जाता येत नाही, घरातलं सगळं करून कामावर जावं लागतं. तर तो माणूस जो आहे म्हणजे बाप आहे मुलाचा, तर त्याला लग्न करायचं आहे पुन्हा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या व्यक्तीची मुंबईमध्ये खोली स्वतःची नाही आहे, हे लक्षात घ्या. मुंबईमध्ये स्वतःची खोली नाही आहे, तो भाड्याने राहतो आहे डोंबिवलीमध्ये, एका चाळीमध्ये भाड्याने राहतो आहे तो. छोटीशी रूम आहे तिथे तो भाड्याने राहतो आहे. तर हे सगळं ॲक्सेप्ट करणारे वधू पाहिजे. उगाच म्हणजे मी पहिल्यांदाच हे सगळं क्लिअर करतो आहे, कारण काय उगाच कोणातरी फसवायचं असली मुलगी नको आहे आपल्याला. तर जर कोण आजूबाजूला तुमच्या असेल तर त्यांनी कृपया मला संपर्क करावा, कारण हा जो मुलगा आहे हा मुलगा स्वतःची जाहिरातसुद्धा देऊ शकत नाही. कारण काय, त्याला अक्षरशः लुटलं आहे लोकांनी, भरपूर लोकांनी अक्षरशः लुटलं आहे, पैसे घेतले आणि लग्नच केलं नाही, चुकीच्या मुली दाखवल्या आणि पैसे मात्र याच्याकडून घेतले. हा बाप आहे, त्याची तडफड बघा, कारण तो कुठेतरी आपलं स्वतःचं अस्तित्व तयार करण्याचा प्रयत्न करतो आहे, पण त्याला ते करता येत नाही आहे. का करता येत नाही? कारण आपण त्याला करू देत नाही आहे. जर कोणाला दया येत असेल तर या व्यक्तीसाठी आपण मदत करूया. म्हणजे हे बघा, मी तर पैसे तर मी घेणारच आहे, मी फी घेणारच आहे. फक्त विषय कसा आहे की तो म्हणतोय की मी देऊ शकत नाही पैसे. कारण काय, कारण सगळीकडे त्यानं लुटलं आहे आणि तो त्या व्यक्तीचं तितकं शिक्षण पण नाही आहे की त्याला कळेल असं, म्हणजे काय की बाबा आमचं चॅनल जो आहे तो प्रामाणिकपणे काम करतो आहे हे त्याला माहिती पण नाही आहे. त्याने कुठे हा व्हिडिओ बघितला आणि स्वतःच्या मोबाईलमध्ये त्याने तो ट्रान्सफर करून घेतला आणि तो पूर्ण नीट ऐकला आणि त्याला कुठे विश्वास वाटला आमच्याबद्दल.
कळलं ना? आणि त्याच्यामुळे तो आता मला मॅसेज केला आहे त्या मुलाने, नवरा मुलाने मॅसेज केला आहे की असं असं परिस्थिती आहे, तर काय करू मी, म्हणजे होईल का लग्न? मला विश्वासच नाही, विवाह संस्थेवर विश्वास नाही किंवा कुठे आता विश्वास राहिला नाही, मी काय करू मला कळत नाही म्हणतो. आता तो नाही म्हटलं तरी दिवसाला 1000 रुपये कसेही करून कमवतो. तो म्हणतो मी दिवसभर हमाली करतो आहे आणि दिवसभर हमाली करून कसंही 1000 रुपये मी घरात आणतो आहे. त्या त्या मुलाचं काय मत आहे माहिती आहे? जर छोटा मुलगा त्याला नसता तर त्याने खूप काही करू शकला असता, तो भरपूर कष्ट करू शकला असता. म्हणतो मुंबईमध्ये कष्ट करायला खूप वाव आहे, मुंबईमध्ये भरपूर कामं करू शकतो मी, पण छोट्या मुलासाठी काहीतरी करावं लागतं आणि म्हणून मी हे काम करतो आहे आणि मला सांभाळून घेणारी मुलगी पाहिजे असं त्याचं मत आहे. त्याने लांबलचक मला मॅसेज पाठवला आहे, कळलं ना? तर मित्रांनो, कृपया कोणाला जर दया येत असेल तर हा मॅसेज कृपया शेअर करा. मी हे बघा, मी असं म्हणत नाही की माझी जाहिरात करा किंवा कोणाचं कोणाचं तरी भलं होऊ देत. या व्यक्तीसाठी आपण शेअर करण्याचा प्रयत्न करूया. आपण त्या जी बाई त्याला सोडून गेली तिचं आपण काही बोलूया नको, कारण हे बघा दुनियेमध्ये खूप घटना घडतात, आपण तिथे काही बोलूया नको. तिथे कुठेतरी आपली निवड कुठेतरी दुसरीकडे निवडली असणार आणि ती गेली असणार, किंवा तिला वाईट वाटत असणार की आपला नवरा हमाली करतो आहे, कोणीतरी चिडवलं असणार, त्या मी तुला सुखात ठेवतो असं सांगितलं असणार आणि ती गेली असणार. तिला पश्चाताप होईल, तो भाग वेगळा, पण त्याने लिगली घटस्फोट घेतला आहे. तो म्हणतो नको आहे मला ती आता, कळलं ना? मग ह्या गोष्टीचा विचार करा कृपया मित्रांनो, शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि या मुलासाठी 100% मी वधू मिळवून देईन. कारण काय? कारण विषय आपण गल्ली बोळात दिसतोय, सगळीकडे दिसतोय, आपण आपला चॅनल सगळीकडे दिसतोय. जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, आपण याला मदत करायची आहे. धन्यवाद.